सावित्रीने पण केला, पती मिळावा सत्यवान, राजू सिंगचं नाव घेते, मी आहे भाग्यवान.
आई वडिलांनी संस्काराची शिदोरी देऊन आईवडिलांनी घडवलं, संस्काराची शिदोरी देऊन आईवडिलांनी घडवलं, कैलासरावांच्या नावासाठी सुवासिनींनी अडवलं.
छान. वडाच्या पूजेसाठी साडी घातली गुलाबी, वडाच्या पूजेसाठी साडी घातली गुलाबी, प्रमोदरावांचं नाव घेते तुमच्या प्रेमासाठी.
पुन्हा घे एकदा रिवर्स.
चांदीच्या ताटात गुलाबी पेढे, चांदीच्या ताटात गुलाबी पेढे, पंजाबराव सोडून बाकी सगळे येडे.
वा वा.
तुमचा मान राखून म्हणायला पाहिजे होतं.
घ्या ताई, भगवान ताई, तुम्ही पण आठवण
सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवलं, दत्तरावांच्या नावासाठी सवासणीने अडवलं.
हरिश्चंद्र राजा तारामती राणी रोहिदास व जयसिंगच्या जीवनासाठी गळ्यात बांधलं मंगळसूत्र.
वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या 108, राजू सिंग रावांचं नाव घेते.
काय गं, या काय गं,
सागरात मोती, सागरात शिंपले, शिंपल्यात मोती, कैलासराव माझे पती तर मी त्यांची सौभाग्यवती.
महादेवाच्या पिंडीवर हार घालते वाकून, चंद्रकांतचं नाव घेते तुमच्या.
वडाला घालते फेऱ्या, देवाला करते नवस, दत्तरावांच्या जीवासाठी आज दत्तरावांचं नाव घेते, आज आहे पौर्णिमेचा दिवस.